रामकृष्ण हरी. आज आपण संतश्रेष्ठ वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ श्री संत तुकाराम महाराजांचा एक हृदयस्पर्शी अभंग अनुभवणार आहोत. महाराजांची वाणी ही केवळ शब्द नाही, ती भगवंताचे थेट आदेश आहे. भक्तांना जाग करणारा शंखनाद आहे. चला तर मग आधी आपण अभंग ऐकूया. अभंग. आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? देता देवविता नेता नेवविता, तेथे त्याची सत्ता काय आहे? निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेले. तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, देवासवे आटी पाडितोस. आता या अभंगाचं पहिला चरणाचा आपण अर्थ अनुभवूया. आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. भावार्थ, तुकाराम महाराज लोकांना जागा करतात, म्हणतात, हो लोक हो, तुम्ही या संसारात आले आहात, तुम्हाला हा दुर्मिळ मनु मनुष्य जन्म लाभला आहे. हा जन्म खेळण्या खाण्याकरता नाही, तर पांडुरंगाच्या चरणी शरण जाण्यासाठी आहे. म्हणून अजिबात उशीर करू नका. उठा आणि ताबडतोब या दयाळू पांडुरंगाचा शरण जा. भावपूर्ण विवेचन असं. हे पहिलं चरण म्हणजे आवाहन आहे, जागृतीचा शंखनाद आहे. संत तुकाराम महाराजांना पाहिलं तर ते लोकांच्या हृदयातील झोप तोडायला आलेले भासतात. आपण सगळे जण रोजच्या धावपळीत इच्छांच्या मागे, पैशांच्या मागे धावत आहोत. पण महाराज म्हणतात, उठा रे उठा, हा मानवी जन्म झोप काढण्यासाठी नाही, हा जन्म आहे भगवंताच्या प्रेमासाठी, त्यांच्या चरणाशी एकरूप होण्यासाठी. आली या संसारा म्हणजे काय? आपण या जगात आलो आहोत म्हणजे आपली एक निश्चिंत जबाबदारी आहे. हा जन्म सहजासहजी मिळत नाही. चौऱ्याऐंशी लाख लक्ष योनी फिरून, प्राणी पक्ष्यांच्या रूपात भटकून, कित्येक यातना भोगून हा मानवी जन्म आपल्याला लाभतो. म्हणूनच संत वारंवार सांगतात, मानव जन्म हाच मोक्षाचा दरवाजा आहे. उठा वेग करा. इथे उठा हा शब्द फक्त उठवण्याचा नाही, तर जागे होण्याचा आहे. झोप म्हणजे काय? आपलं भान, आपली चेतना, आपल्या अस्तित्वाचं खऱ्या उद्देशाची असलेली नातं विसरणं ही झोप. आपण डोळे उघडे ठेवून झोपलो आहोत. आपण जन्म, मरण, आत्मा, परमात्मा यांचा विचारच करत नाही.
आपल्याला जी स्वरूपाच्या ठिकाणी झोप लागलेली आहे ती झोप तुकाराम महाराजांना इथे अपेक्षित आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वेळ फार कमी आहे म्हणून वेग करा. आपल्याला वाटतं अजून वेळ आहे, अजून आयुष्य पुढे आहे, थोडं मजा करूया, पैसा जमवूया, देव धर्म नंतर बघूया. पण महाराज म्हणतात, अरे वेळ कुणाच्या हातात नाही, मृत्यू कधी दार ठोठावेल हे सांगता येत नाही. म्हणून आताच पांडुरंगाला शरण जा. शरण जा उदारा पांडुरंग. पांडुरंग म्हणजे काय? तो केवळ एक मूर्ती नाही, तर तो उदारा आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे, क्षमाशील आहे. तो कोणालाही नाकारत नाही. कितीही पाप केलेलं असो, कितीही चुकलेलं असो, फक्त एक मनापासूनची हाका मारली की पांडुरंग धावून येतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे वारकऱ्यांची परंपरा. संत जनाबाई, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, सोपानदेव, चोखामेळा, सगळ्यांना विठोबाने आलिंगन दिलं, कारण ते उदार आहेत. वास्तवातील स्पर्श. आपल्या रोजच्या जीवनात आपण किती गोष्टींमध्ये अडकतो. सकाळपासून रात्रीपर्यंत धावपळ, मुलांचं शिक्षण, घर, दुकान, शेती, बँक, व्यवसाय, समाजातलं नाव, या सगळ्यांच्या गर्दीत आपण विसरतो की हे तात्पुरतं आहे. पण तुकाराम महाराजांचं वचन आहे, मानव जन्म हा एक सोन्याची संधी आहे. त्यातून जर आपण भगवंत सापडला नाही तर आपण पुन्हा चौऱ्याऐंशी लाख योनींमध्ये भटकणार आहोत. म्हणून ते म्हणतात, आता तरी उठा, आळस झटकून मोह माया तोडून या विठोबाला शरण या. भावस्पर्शी संदेश. आज तुम्ही हे ऐकताय, वाचताय, हे देखील योगायोग नाही, हे देखील पांडुरंगाचेच घडवून आणलं आहे. कदाचित हा क्षणच तुमच्या जीवनात नवीन आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात ठरू शकतो. म्हणून तुकाराम महाराजांच्या या पहिल्या चरणाचं तात्पर्य असं, अरे माणसा, तुला हा देह फुकट झोप घालवायला मिळालेला नाही. उठ, जागा हो आणि लगेच त्या उदार पांडुरंगाला शरण जा, कारण उद्या उशीर होईल. मित्रांनो, हे विवेचन जर तुमच्या हृदयाला स्पर्शून गेलं असेल तर आमच्या तुका झालासे कळस या यूट्यूब चॅनलला लक नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्रत्येक कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी, कारण हे नामच म्हणजे खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराजांच्या संदेशाला आपण दिलेली खरी आदरांजली होऊ शकते. चला तर आता दुसऱ्या चरणाकडे वळूया. दुसरं चरण आहे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. भावार्थ, श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, हा जो आपल्याला मिळालेला देह आहे ना, तो आपल्या मालकीचा नाही, तो आहे काळाचा. आणि हा संसारातील धनसंपत्ती आहे ही कुबेराची आहे. म्हणजे या देहावर, या संपत्तीवर, या जीवनावर माणसाचं खरं तर काहीच स्वामित्व नाही.
महाराज इथं आपल्याला डोळस सत्य दाखवतात. आपण ज्या देहाला माझा म्हणतो, ज्यासाठी रात्र दिवस धावतो, त्यावर खरंच आपला हक्क आहे का? आज आपण म्हणतो, हा माझा हात आहे, माझे डोळे आहे, माझा माझं शरीर आहे. पण जेव्हा काळ येतो, मृत्यू येतो, तेव्हा हे माझं असलेलं शरीर आपल्याला सोडून निघून जावं लागतं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, हा देह म्हणजे काळाचं धन आहे. काळ म्हणजे काय? जगाचा नियंता, जन्म मरणाचं चक्र फिरवणारा अदृश्य अधिपती. त्याच्या हाती हा देह आहे. त्याने वेळ दिली आहे म्हणून आपण जगतोय. त्याने वेळ संपवली की हा देह आपल्यापासून हिसकावून घेतला जातो. धन कुबेराचं आहे. कुबेर हा धनाचा देव. संपत्ती, पैसा, वैभव हे सर्व त्याचं आहे. आपण फक्त निमित्ताने वापर करतो. आज आहे, उद्या नाही. माणूस मात्र अहंकार करतो, हे माझं आहे, मी कमावलं, मी जमवलं. पण तुकाराम महाराज जागं करून सांगतात, अरे बावळटा, यातलं एकही तुझं नाही. हा देहही नाही, ही संपत्ती नाही, सगळं उधारचं आहे, सगळं तात्पुरतं आहे. कारण हा देह जो आहे हा आपण पंचमहाभूतांकडून मिळालेला देह आहे. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, देह हा पाचाचा आणिला उसना, शेकी ज्याचा त्यासी लाग देणे लागे. वास्तवातील स्पर्श विचार करून बघा, माणूस जन्मतो तेव्हा रिकामा येतो, जातो तेव्हाही रिकामाच जातो. मध्यंतरीचा काळ फक्त एक प्रवास आहे. या प्रवासात आपण जे काही वापरतो, शरीर, संपत्ती, नाती, हे सर्व आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात दिलेलं आहे. जणू काही भाड्यानं घेतलेलं घर. तिथे राहा, सांभाळा, पण शेवटी ते आपलं नसतंच. अनेकदा आपण एखाद्या व्यक्तीला अचानक मृत्यू बघतो. कालपर्यंत तो हसत बोलत होता, योजना आखत होता, उद्या हे करायचं, परवा तिकडे जायचं, आणि दुसऱ्या दिवशी तो नाही. मग जाणवतं, खरंच या देहावर आपली सत्ता नाही, तो आहे काळाची मालमत्ता. या चरणातून तुकाराम महाराज आपल्याला दोन मोठे धडे देतात. एक, अहंकार करू नकोस, कारण देह तुझा नाही, संपत्ती तुझी नाही, सगळं उधार आहे, सगळं काळाचं आहे आणि कुबेराचं आहे. दोन, सत्याला सामोरा जा. या सत्याला मान्य केलं की मन हलकं होतं. मग माणूस खरी साधना करू शकतो. तो देवाकडे वळतो, कारण त्याला कळतं देवाशिवाय काहीच नाही. आता आपण तिसऱ्या चरणाकडे जाऊया.
तिसऱ्या चरणात श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, देता देव विता नेता नेव विता, तेथे त्याची सत्ता काय आहे. भावार्थ, श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, हा जो देह आहे, ही जी संपत्ती आहे, ही जी आयुष्याचं भांडवल आहे, ती देणारा पण देवच आहे आणि नेणारा पण देवच आहे. अरे माणसा, तू का गर्व करतोय? तू कसला मालक, कसला स्वामी? इथे खरी सत्ता ही फक्त आणि फक्त देवाची आहे, तुझी नाही. अहो बघा, आपल्याला आईच्या पोटी जन्म दिला, श्वास दिला, शुद्ध बुद्धी दिली, हे कोणी दिलं? आपण स्वतः ठरवलं होतं का कुठे जन्म घ्यायचा, कोणत्या घरात, कोणत्या आईकडून, कोणत्या काळात? नाही ना. मग हे देणं कोणाचं? हे देणं देवाचं. आणि तोच देव जेव्हा दे हवं तेव्हा मा मा म्हणतो, बस झालं रे, आता हा देह मला परत हवा आहे, तेव्हा तो ते नेऊन घेतो. आपल्याला वाटतं माझा बाप, माझी आई, माझं मूल, माझा संसार, पण मृत्यूच्या क्षणी एकही जण आपल्यासोबत चालत नाही. फक्त आपलं कर्म आणि देवाची कृपा एवढंच सोबत राहत. तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामिनी दूर राय. आपल्याला या काळाच्या तडाख्यातून कोणीच सोडवू शकत नाही. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, देणं त्याचं, नेणं त्याचं, मग तू कसला राजा, कसला मालक? तू फक्त प्रवासी आहेस. प्रवासासाठी गाडी मिळाली आहे, पण ती गाडी तुझ्या मालकीची नाही. आपल्या डोळ्यासमोर किती उदाहरणं आहेत. कोणीतरी लाखो कोट्यावधी जमवतो, आलिशान बंगला बांधतो, मोठ्या गाड्या घेतो, पण अचानक मृत्यू येतो आणि ते सगळं टाकून रिकामा निघून जातो. ते घर, ती गाडी, ती संपत्ती कोणाच्या उपयोगाला आली? त्याच्यासोबत गेलं का? नाही. कोणीतरी गरीब माणूस असतो, घराची दारिद्र्य, अडचणी, पण मनाने देवाचा होत. त्याचं अंतकाळी स्मरण भगवंताच्या चरणी असतं, मग त्याचं जीवन धन्य होतं. म्हणून महाराज म्हणतात, ज्याचं आहे त्यालाच परत द्यायचं, कारण खरी सत्ता ही देवाची आहे. माणूस फक्त अभिमान करतो, मी केलं, मी कमावलो, पण खरी गोष्ट आहे की देवाने दिलं म्हणून तुला मिळालं. कल्पना करा, आपल्या घरी कोणी पाहुणा आला आहे, त्याला आपण तात्पुरती खोली दिली, बिछाना दिला, भांडी दिली, जेवण दिलं. तो राहतो, वापरतो आणि निघताना सगळं मागे टाकून निघून जातो. माणसाची अवस्था याहून वेगळी आहे का? हा देह, ही नाती गोती, ही मालमत्ता, हे सर्व देवानं उधारीवर दिलंय आणि वेळ संपली की तो ती परत घेतो. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठवणी गेला.
समजा एखादी धर्मशाळा आहे, तिथं वस्तीला एखादा पानतस्थ आला, तो त्या धर्मशाळेविषयी त्याला असताना तो सकाळी ते सोडून त्याला निघून जायचं आहे. त्याचप्रमाणे हे जीवनसुद्धा एक दिवस आपल्याला सगळं सोडून निघून जायचं आहे. तुकाराम महाराज इथं आपल्याला सांगतात, गर्व सोड, अहंकार सोड. देवानं दिलंय म्हणून जगतोस आणि तोच नेतो म्हणून संपतोस. मग खरी सत्ता त्याची आहे. माणसा, तुझी सत्ता कुठे आहे? हे जाणलं की मन हलकं होतं. आपण आपलं आयुष्य देवाच्या हाती सोपवतो, तेव्हा आपला अहंकार गळून पडतो आणि मग आपलं जीवन खरं सुखी होतं. आता आपण तिसऱ्या चरणाकडे वळूया. तिसरं चरण आहे, निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, देवानं या जगात माणसाला फक्त एक निमित्त म्हणून निर्माण केलं आहे. तो स्वतःच सर्व करता आहे, पण कार्य घडवण्यासाठी एक साधन हवं म्हणून त्याने आपल्याला तयार केलं. पण दुर्दैव असं की माणूस हा देहावर, या कृतीवर, या यशावर आपला हक्क समजतो आणि म्हणतो, हे माझं, हे मी केलं. हा अहंकार करत करत तो शेवटी व्यर्थ जातो. अहो बघा, या जगाचा खरा धनी देव आहे. तोच हे चालवत आहे. आपण फक्त त्याच्या खेळातील एक प्यादा आहोत. तोच सूत्रधार, आपण फक्त बाहुल्या. उदाहरण घ्यायचं, नाटकाचं रंगमंच, तिथं दिग्दर्शक बसलेला असतो. त्याच्या हातात स्क्रिप्ट आहे. कलाकारांना फक्त त्याच्या सांगण्याप्रमाणे वागायचं असतं. पण जर एखादा कलाकार म्हणाला, हे नाटक मी चालवतो, मी ही कथा माझी आहे, तर तो मूर्ख ठरेल. माणूस तसाच मूर्खपणा करतो. आज बघा, एखाद शेतकरी पीक घेतो आणि म्हणतो, हे पीक मी घेतलं. पण खरंच त्याने घेतलं का? पाऊस देवाचा, सूर्यप्रकाश देवाचा, बियाणं देवाचं, माती देवाची, मग मी कुठे राहिला? एखादा डॉक्टर शस्त्रक्रिया करून म्हणतो, मी वाचवलो. पण खरं तर जीवन वाचवायचं की नाही हे देवाच्या इच्छेवर अवलंबून आहे. एखादा व्यापारी कोट्यावधी कमावतो आणि म्हणतो, हे माझं यश. पण जर बाजार उलटा गेला तर तेवढ्याच क्षणात सर्व काही नष्ट होत. म्हणून तुकाराम महाराज जाग करून सांगतात, तू फक्त निमित्त आहेस, कर्ता नाहीस. आई आपल्या मुलाला भाकर देताना म्हणते, घे खा. पण ती भाकरी तिने बनवलेली नाही. धान्य देवाचं, आग देवाची, श्वास देवाचं, आई फक्त निमित्त. म्हणून आपण म्हणतो देवाने भाकर दिली. आपल्या आयुष्यातले प्रत्येक क्षण असेच आहेत. देव आपल्याला साधन म्हणून वापरतो. कधी कुणाला मदत करायला लावतो, कधी कुणाचा जीव वाचवायला लावतो, कधी कुणाच्या दुःखाला खांद्या द्यायला लावतो.
पण हो, आपण हे सगळं करून मग म्हणतो, हे मी केलं, मी मोठा झालो. त्याच क्षणी माणूस चुकतो. महाराज म्हणतात, अरे देवाने तुला साधन म्हणून निवडलंय, हे मोठं भाग्य आहे. पण त्याला विसरून तू जर अहंकार करशील, माझं माझं म्हणशील, तर तुझं सगळं व्यर्थ आहे. हा श्वास आहे, हे नाते, हे कर्म सगळं निमित्त आहे. कर्तृत्व फक्त देवाचं आहे. हे ओळखलं की माणूस नम्र होतो, हृदय कोमल होतं. तेव्हा त्याच्या जीवनात खरी शांती आणि खरा आनंद प्रगट होतो. चला आता आपण अभंगाचं शेवटचं, हृदयाला सर्वाधिक स्पर्श करणारं पाचवं चरण पाहूया. तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, देवासवे अटी पाडितोस. महाराज म्हणतात, अरे माणसा, हा नाशवंत देह, ही संपत्ती, ही माया, हा संसार, हे सगळे एक दिवस नाहीसं होणार आहे. मग या नाशिवंतासाठी तू एवढा जीव का तोडतोस? त्याऐवजी देवाला धर, देवाला हृदयाशी कवटाळ, कारण फक्त देवच तुझा कायमचा आहे. त्याच्यासोबत नातं कधीही तुटत नाही. महाराजांच्या या वाक्यात एक वेदना आहे, एक हंबरडा आहे. ते म्हणतात, माणसा, तू किती फसतोस, हे टिकणारच नाही, यासाठी आयुष्य झिजवतोस आणि जो कायमचा आहे त्या देवाला तू विसरतोस. हा देह किती सुंदर आहे, किती ताकदवान आहे, किती रूपवान असो, एक दिवस तो राखेत मातीत मिसळणार आहे. कितीही पैशाचं साम्राज्य उभारलं तरी मृत्यूनंतर एकच नाणीही सोबत जाणार नाही. नाती गोती कितीही जवळची असली तरी ती शेवटी दाराशी येऊन सगळे थांबतात. मृत्यूच्या पलीकडे तुझ्यासोबत कुणीही चालत नाही. फक्त एकच साथ आहे, तुझ्या हृदयातील देव, तुझ्या ओठांवरील नाम, तुझ्या मनातील श्रद्धा. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, देवासोबत नातं घट्ट कर, हाच एक खरा आधार आहे. कल्पना करा, एखादा मनुष्य आयुष्यभर संपत्ती जमवतो, पण मृत्यूनंतर त्याची मुले त्या संपत्तीवर भांडतात. त्याने घाम गाळून कमावलेलं एकमेकांच्या हातात खेळणं होतं, तो मात्र रिकामा जातो. किंवा एखाद स्त्री आपल्या रूपावर, सौंदर्यावर गर्व करते, पण वय वाढलं की सुरकुत्या येतात, अंग कमजोर होतं आणि त्या रूपाचं अस्तित्व नाहीसं होतं. हे सगळं नाशिवंत आहे. म्हणून तुकाराम महाराज जणू आर्तपणे विचारतात, अरे बावळटा, या नाशिवंतासाठी, या गोष्टींसाठी तू देवाला विसरतोस. माणसाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, देह नाशिवंत आहे, धन नाशिवंत आहे, नाती नाशिवंत आहे, पण आत्मा अमर आहे आणि देव शाश्वत आहे. म्हणून खरी गुंतवणूक ही भगवंताच्या नावात असावी. तोच आधार, तोच खजिना, तोच शाश्वत साथी. नाव.
तुकाराम महाराजांचं आवाहन करतात, देवासोबत घट्ट रहा, पांडुरंगाशी मैत्री करा, नाहीतर नाशिवंतासाठी आयुष्य घालवून शेवटी हाता हताश व्हाल. मित्रांनो, आज आपण या अभंगातील प्रत्येक चरणातून एक गोष्ट शिकलो. देह नाशिवंत आहे, संपत्ती उधार आहे, सत्ता देवाची आहे, आपण फक्त निमित्त आहोत आणि खरी साथ फक्त देवाची आहे. म्हणून चला आपण सर्व मिळून उदार पांडुरंगाच्या चरणी शरण जाऊया. हे भावस्पर्शी विवेचन जर तुमच्या अंतःकरणाला भिडलं असेल तर आमच्या तुका झालासे कळस या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जीवाभावाच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये एकच लिहा, रामकृष्ण हरी. कारण नाम लिहिणं म्हणजे आपण संत तुकाराम महाराजांच्या संदेशाला प्रत्यक्षात उतरवतोय असं होय. आणि आता अशाच एका नवीन अभंगाच्या भावस्पर्शी विवेचनात आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत एकच प्रार्थना, पांडुरंगाचं नाम हृदयात ठेवून जीवन जगा, कारण शेवटी साथ देणारा तोच आहे. रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण.